अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, तर शारदीय नवरात्रीत तुळशीच्या रोपाखाली दिवा लावणाऱ्या महिलेने काळजीपूर्वक ऐकावे, अन्यथा तिला नवरात्रीचे जे काही फळ आहे ते अजिबात मिळणार नाही. तर प्रिय भक्तांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्र ही बावीस सप्टेंबरपासून सुरू झाली आहे. परिणामी यावर्षीच्या शारदीय नवरात्रीचा जो समारोप आहे तो दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्यासह दुर्गा विसर्जनाने होईल. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला माहिती आहे की सनातन धर्मात नवरात्रीच्या शुभ आणि पवित्र सणाला विशेष असे महत्त्व दिले जाते आणि हा शुभ आणि पवित्र सण देशभर मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर मित्रांनो, नवरात्रीचा जो पवित्र सण हा दरवर्षी चार वेळा येतो. त्यापैकी दोन गुप्त नवरात्री असतात आणि गुप्त नवरात्र तंत्र साधनेसाठी सर्वात शुभ अशी मानली जाते. याशिवाय इतर दोन नवरात्रीचा चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र असे या दोन नवरात्रीला म्हणतात, ज्यांचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. तर अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रति प्रतिपदा तिथीला म्हणजे उज्ज्वल पंधर पंधरवडा म्हणजे सुरू होणाऱ्या नवरात्रीलाच शारदीय नवरात्र असं म्हणतात आणि शारदीय नवरात्रीचा पवित्र उत्सव सध्या आता सुरू आहे. तर नवरात्रीचा हा शुभ उत्सव नऊ दिवसांचा असतो. तथापि कॅलेंडरमध्ये एकाच दिवशी दोन तारखा येत असल्याने नवरात्र कधी कधी नऊ दिवसांचा असतो तर कधी कधी दहा दिवसांचा सुद्धा असतो. तथापि दोन हजार पंचवीसमध्ये येणारी जी या वर्षीची नवरात्र आहे ती दहा दिवसांची आहे. तर या नऊ दिवसांच्या नवरात्रीत दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्र चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री माता यांचा समावेश आहे. शिवाय नवरात्र सुरू होताच देवी दुर्गेचे वाहन कोण आहे याचा विचार करणे देखील महत्त्वाचे आहे. तर त्यावेळी यावेळी जे देवी दुर्गेचे वाहन आहे ते कोणावर स्वार करून आले आहे? तर मित्रांनो, देवी दुर्गेचे वाहन हे शुभ आणि अशुभ परिणामांचे सुद्धा संबंधित आहे. म्हणून प्रिय भक्तांनो, धार्मिक श्रद्धेनुसार देवी दुर्गेचे यावेळी हत्तीवर स्वार होऊन आगमन झाले आहे आणि तिचे हत्तीवर स्वार होऊन आगमन हे अत्यंत शुभ मानले जाते. तर भक्तांनो, हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीचे पृथ्वीवरती जे दुर्गेचे आगमन आहे हे वर्षभर चांगला पाऊस पडण्याचे संकेत आहे आणि शेतकरी भरपूर पीक घेतील. शिवाय देशात आणि जगात स्थिरता आणि शांती लाभेल, राजकीय स्थिरता कमी होईल आणि लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. याशिवाय असेही मानले जाते की हत्तीवर स्वार होऊन येणारी माता दुर्गा तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि यश देते आणि भक्तांवर आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने युक्त असलेल्या कोणत्याही कुटुंबावर दिवस रात्र चौपट प्रगती करते.
तर अशा परिस्थितीत सर्व भक्त अश्विन महिन्यात येणाऱ्या शारदीय नवरात्रीच्या या शुभ सणांची आतुरतेने वाट पाहतात आणि जेव्हा शारदीय नवरात्रीचा हा पवित्र सण येतो तेव्हा भक्त नवरात्रीच्या या शुभ काळात माता राणीचे भव्य स्वागत करतात आणि तिचे गुणगान गातात. जरी सर्व घरामध्ये दररोज माता दुर्गेची पूजा केली जाते, परंतु या नवरात्रीच्या काळात सहसा देवीची पूजा जास्त केली जाते. तर नवरात्रीच्या या पवित्र दिवसामध्ये भक्तीने माता राणीची पूजा केल्याने किंवा पूजेचे महत्त्व आणखी वाढते आणि असे करणे हे विशेषतः फलदायी आहे, कारण नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पूजेचे महत्त्व अनेक पटींनी वाढते आणि भक्ताला शाश्वत पुण्य प्राप्त होते. कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे की नवरात्रीच्या वेळी माता दुर्गा पृथ्वीवर वास करते आणि नवरात्रीच्या वेळी माता राणी पाहते की कोणता भक्त माझी पूजा करतो आणि कोणता नाही. तर अशा परिस्थितीमध्ये जो भक्त खऱ्या मनाने आणि भक्तीने विधीनुसार माता दुर्गेची पूजा करतो त्याला माता दुर्गेचे विशेष आशीर्वाद मिळतात. तर माता दुर्गेच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीच्या समस्या एका रात्रीत सुटतात, दिवस रात्र चौपट प्रगती होते आणि तिथे तिचे कोणतेही काम असे जुने नाही. शिवाय नवरात्रीच्या या पवित्र दिवसांमध्ये पूजा न करणाऱ्या भक्ताला देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळत नाही आणि त्याला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते. याशिवाय आपण पाहिली आहे एक गोष्ट की नवरात्रीमध्ये अनेक महिला मा दुर्गेची पूजा करताना तुळशीची सुद्धा पूजा करतात, त्या तुळशीखाली दिवा लावतात. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की नवरात्रीत तुळशीखाली दिवा लावावे की नाही, त्याची पूजा करावी की नाही? कारण मित्रांनो, मा तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि ती भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे आणि असे मानले जाते की भगवान श्री हरी विष्णू त्या तुळशीची पाने समाविष्ट केल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही. मग अशा परिस्थितीत तुळशीचे महत्त्व हे आणखी वाढते. म्हणूनच नवरात्रीत अनेक महिला तुळशीची सुद्धा पूजा करतात. पण बंधू आणि भगिनींनो, आजचा व्हिडिओ अशा महिलांसाठी आहे ज्या नवरात्रीत तुळशीची ज्या महिला ह्या तुळशी नवरात्रीमध्ये तुळशीची पूजा करतात, त्या तुळशीच्या झाडावर पाणी ओततात, त्याखाली दिवा लावतात आणि नवरात्रीत तुळशीचे रोप खरेदी करतात. पण हे असे करणे योग्य आहे की अयोग्य? कारण आपण पाहिले आहे की नवरात्रीत अनेक महिला तुळशीची पूजा करतात, म्हणजे काही जणांचा गैरसमज असो किंवा काही असो, पण अशा परिस्थितीमध्ये हा व्हिडिओ जो मी बनवला आहे तो सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे. आणि या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की शारदीय नवरात्रीत कोणत्या वस्तू दान कराव्या जेणेकरून देवी दुर्गा अत्यंत प्रसन्न होईल आणि तुम्हाला तुमच्या दानाचे अनेक म्हणजे पटीने फळ मिळेल आणि असे केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते. तर असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात आशीर्वाद असतो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम राहतो आणि त्या ज्या घरात देवी लक्ष्मी कायम स्थिर असते त्या कुटुंब कुटुंबाची भरभराट होते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शारदीय नवरात्री तुळशीचे रोप खरेदी करायचे की नाही हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर नवरात्रीत तुळशीच्या रोपाची पूजा करायची का हा पहिला प्रश्न माणसांच्या मनात येतो. दिवा लावायचा का किंवा पाणी अर्पण करायचे का, आणि जर तुळशीचे रोप सुकले असेल तर काय करायचे? तर बघा, या सगळ्या गोष्टींसाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे, कारण आणि त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कळू शकेल की या नवरात्रीमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला देवी दुर्गेचा आशीर्वाद सुद्धा मिळेल. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला शारदीय नवरात्रीत तुळशीच्या रोपांचे काय महत्त्व आहे हे देखील मी सांगणार आहे. ते बांधल्याने अनेक जन्माची गरिबी दूर होते, दुर्दैवाचे सुख आणि सौभाग्यात रूपांतर होते आणि तुम्ही जे काही इच्छा मागता देवापुढे ते लगेच पूर्ण होतात. पण त्याआधी जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर मा दुर्गेचा आशीर्वाद कायमचा ठेवायचा असेल तर व्हिडिओला तुम तुमच्या भक्ताने, तुम्ही जे भक्त असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दुर्गा माता लिहून तुमच्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत आणि मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून काय होईल तर त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही ह्या गोष्टीचा फायदा होईल. आता मी तुम्हाला सांगते की शारदीय नवरात्री तुम्ही कोणत्या वस्तू दान करावे जेणेकरून मा दुर्गा तुमच्या घरी धावत येईल. कारण प्राचीन काळापासून अशा गोष्टींना खूप असे महत्त्व दिले जाते की कोणत्या गोष्टी शुभ आहेत, कोणत्या गोष्टी प्रभावी आहेत आणि कोणती वस्तू दान केल्याने तुम्हाला किती पटीने फायदे मिळणार आहे. तर पहिला क्रमांक म्हणजे तर मेकअपच्या वस्तू. तर मेकअपच्या वस्तू मा दुर्गेला खूप जास्त आवडतात आणि अशा परिस्थितीमध्ये जर शारदीय नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये तुम्ही बिंदी, काजळ, सिंदूर, बांगड्या, मेहंदी, कंगवा आणि असा इत्यादी मेकअपच्या वस्तू जर दान केलं तर ते खूप पुण्य असं मानलं जातं, खूप शुभ मानलं जातं आणि त्याचं पुण्यही तुम्हाला भेटतं. आणि ह्या वस्तू खरं तर सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहेत आणि मा दुर्गेला लग्नाच्या वस्तू अर्पण केल्याने ती खूप प्रसन्न होते. आणि जेव्हा या वस्तू शारदीय नवरात्रीत विवाहित स्त्री किंवा मुलीला दान केल्या जातात तेव्हा लक्ष्मी देवी आणि आपली दुर्गा देवी घरात आपल्या कायमचा वास करतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील कोणत्याही समस्यांचे निराकरण लवकरात लवकर होण्यास मदत होते. तुमचे लग्न होत नाही, लग्नात अडथळे येत असतील, आधीच केलेले काम बिघडत असेल, खूप कष्ट करूनही पै पैशामध्ये काही वाढ होत नसेल तर हे दान जर तुम्ही केलात या सगळ्या समस्यांपासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात हे शुभ परिणाम मिळतील. तर दुसरं जे आहे ते आहे म्हणजे लाल कपडे. तर प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीमध्ये लाल कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण लाल रंग हा शक्ती, शौर्य आणि देवी दुर्गाच्या ऊर्जेचे प्रतीक आहे. तसेच शास्त्रामध्ये लाल रंग हा खूप शुभ मानला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये जर नवरात्रीत मा दुर्गेला लाल वस्त्रे अर्पण केला तर भक्ताला शक्ती, उत्साह आणि आत्मविश्वास मिळतो.
त्यासोबतच जेव्हा हे कपडे म्हणजेच लाल वस्त्र, लाल चुनरी ब्राह्मण मुलगी किंवा इतर इतर गरजू महिलेला जर दान तुम्ही केलात तर त्याचे पुण्य हे तुम्हाला अनेक पटींनी मिळतं. कारण असे मानलं जाते की लाल वस्त्रे हे दान केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि जीवनातील अडकलेली तुमची जी काही कामं असतील ती पूर्ण होतील. याशिवाय विवाहित महिलांना लाल साडी किंवा सलवार सूट भेट दिल्याने सुद्धा वैवाहिक जीवन तुमच्या आनंदी होते आणि नात्यांमधील कटुता दूर होते आणि नातेसंबंध हे पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. तर तिसरा आहे दिवा आणि तेल. तर मित्रांनो, तर भक्तांनो, नवरात्रीमध्ये दिवे आणि तेल दान करणे हे खूप शुभ आहे, कारण दिवा हा ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एखादा भक्त नवरात्रीत एखाद्या मंदिरात गरीब किंवा गरजूंना दिवे आणि तेल दान करतो तेव्हा त्यांच्या जीवनातील अंधार आणि सर्व प्रकारचे दुःख आणि अडथळे दूर होतात. कारण असे मानले जाते की दिवे दान केल्याने पूर्वजांच्या आत्म्यालाही शांती मिळते आणि कुटुंबामध्ये सुख आणि शांती नांदते. याशिवायही असे म्हटले जाते की ज्या घरात पूर्वजांचा आशीर्वाद असतो तिथे पैशांचा प्रवाह राहतो आणि जीवनातील घटना देखील ज्या वाईट अस होणार असतात त्या टळतात. तर क्रमांक चार आहे लाल बांगडी. तर भगिनींनो, लाल बांगड्या ही मा दुर्गेची आवडती सजावट मानली जाते आणि नवरात्रीच्या निमित्ताने लाल बांगड्या दान केल्याने देवी अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद देते. आणि अशा परिस्थितीत लाल रंग हा ऊर्जा, शक्ती आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी ती घालते तेव्हा तिला मा दुर्गेचे संरक्षण मिळते. असे मानले जाते की विवाहित महिलांना लाल बांगड्या दान केल्याने त्यांची वैवाहिक आनंद अबाधित राहतो आणि जीवनात प्रेम वाढत राहते. तर जर ती मुलींना भेट दिली तर त्यांच्या जीवनात सुद्धा सुखी वैवाहिक जीवनाची शक्यता अधिक बळकट होते. यासोबतच ती दान करणाऱ्या भक्ताला असे परिणाम मिळतात ज्याची त्याने कधी कल्पना सुद्धा केली नसेल. तर पाचवा आहे फळे आणि मिठाई. तर प्रिय मित्रांनो, फळे ही निसर्गाची देणगी आहे आणि ती पूर्णपणे सात्विक आहे. शिवाय मिठाईचा वापर आपण पूजेत सुद्धा करतो, विशेषतः नैवेद्य म्हणून, आणि ती अत्यंत शुभ मानली जाते. फळे ही शुद्धता, आरोग्य आणि सात्विक गुणांचे प्रतीक आहे, तर मिठाई जीवनात गोडवा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच या शारदीय नवरात्रीमध्ये जेव्हा भक्त भक्तीने दुर्गा देवीला फळे आणि मिठाई अर्पण करतात आणि नंतर ती ब्राह्मण मुली आणि गरजूंमध्ये वाटतात तेव्हा त्यांचे जीवन हे आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. कुंडलीतील जो काही तुमच्या गृहदेश दोष असतो तो तो देखील दूर होत दूर होतो आणि जीवनातील चालू असलेल्या समस्या सुद्धा दूर होतात, ज्यामुळे एखाद्याचे भाग्य आणि आर्थिक परिस्थिती दोन्ही मजबूत होते. तर प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत दान केल्याने माता दुर्गा खूप प्रसन्न होतात आणि नवरात्रीत पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ हा भक्ताला मिळतो, ज्यामुळे जीवनात सुख आणि संपत्तीची प्राप्ती होते. आता मी तुम्हाला सांगते की या नवरात्रीमध्ये तुळशीचे रोप खरेदी करायचे की नाही आणि ते कोणत्या दिशेने लावावे.
तर प्रिय भक्तांनो, सनातन धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे असे खूप असे महत्त्व आहे आणि आयुर्वेदातही ती खूप शुभ असे मानले जाते, कारण तुळशीचे रोप हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो. तसेच तुळशीचे रोप हे भगवान विष्णूचे सर्वात आवडते रोप आहे आणि जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंना अन्न अर्पण करता आणि त्यात तुळशीची पाने समाविष्ट करत नाही तेव्हा ते अर् जे काही नैवेद्य आपण अर्पण केलेलं आहे ते अपूर्ण राहतो, कारण भगवान विष्णू त्यात विष्णूची आवडती तुळशीची पाने समाविष्ट केल्याशिवाय अन्न स्वीकारत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये तुळशीचे रोप एक प्रत्येकाच्या घरात लावले जाते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर तुम्ही शारदीय नवरात्रीमध्ये तुळशीचे रोप खरेदी करू शकता. तुम्ही तुळशी शारदीय नवरात्रीमध्ये तुळशीचे रोप सहजपणे खरेदी करू शकता आणि ते तुमच्या घरी लावू शकता. तर तुम्हाला कदाचित हा प्रश्न पडला असेल की नवरात्रीत किंवा इतर सामान्य दिवशी तुळशीचे रोप खरेदी करणे शुभ आहे का? तर उत्तर असे आहे की गुरुवार आणि शुक्रवारी तुळशीचे रोप खरेदी करणे आणि ते खूप पूर्ण भक्तीने आणि विधीने त्याचे पालन करून घरी लावणे हे अत्यंत शुभ असे मानले जाते. तुमच्यापैकी बरेच जण असा विचार करत असतील की फक्त गुरुवार आणि शुक्रवारी तुळशीचे रोप खरेदी करणे आणि लावणे हे शुभ मानले जाते का? तर वास्तूनुसार गुरुवार आणि शुक्रवार तुळशीचे रोप लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आणि मी तुम्हाला सांगते की गुरुवार हा भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी तुळशीचे रोप खरेदी करणे आणि लावणे हे खूप शुभ मानले जाते. आणि शुक्रवार सुद्धा हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुम्हाला आधीच माहीत आहे, म्हणूनच हा दिवस सुद्धा तुळस लावण्यासाठी देखील खूपच चांगला आहे. तसेच मी तुम्हाला सांगते की सोमवार, रविवार आणि बुधवारी कधीही तुळशीचे रोप खरेदी करू नये, कारण हे दिवस तुळशीचे रोप लावण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी सुद्धा खूप अशुभ आहे. म्हणून जर तुम्ही या दिवशी तुळशीचे रोप लावले तर तुम्हाला फक्त म्हणजे त्याचा काही परिणाम दिसणार नाही, तुळशीचा तुळशी मातेचा आशीर्वाद नाही भेटणार. तर तुळशीचे रोप नेहमी लाव जेव्हा तुम्ही लावता तेव्हा उत्तर दिशेला लावावे, कारण ही दिशा ही तुळशी लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तर बघा, जी काही तुम्हाला माहिती हवी होती ती माहिती मी तुम्हाला दिली. तर खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती खूप लोकांपर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.